श्रीरामपूरमध्ये नगराध्यक्ष एक तसेच 34 नगरसेवक पदांच्या निवडणुकीसाठी आज सकाळपासून सुरू झालेल्या मतदानाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. शहरातल्या सर्व केंद्रांवर शांततेत मतदान पार पडले. परंतु 14 प्रभागमध्ये जनता शाळा येथे आमदार हेमंत ओगले यांनी काही लोक बोगस मतदान करत असल्याचे त्यांच्या निदर्शनात आले, म्हणून त्यांनी त्यांच्यावर आक्षेप घेतला व पोलिसांना त्यांनी सूचना दिल्या व पोलिसांनी त्या बोगस मतदान करणाऱ्याला ताब्यात घेतले व समोरच्या लोकांबरोबर काही कार्यकर्ते त्यांची बाचाबाची झाली. दुपारी मतदान केंद्राबाहेर प्रतिस्पर्धी पक्षांचे नेते आमने सामने दिसत होते. भाऊ लक्ष द्या, संध्याकाळी भेटू, मतदान करून या, मी इथेच आहे, असे म्हणत कार्यकर्ते मतदारांना आवाहन करत होते. प्रोत्साहन दिले तर उमेदवार विनंतीपूर्वक हात जोडून मतदारांना भेटताना दिसले. गेल्या 10 दिवसात शहरात मोठा राजकीय तापलेला माहोल दिसला. गल्ल्याबोळ्यात मंत्र्यांच्या सभा, पुढाऱ्यांच्या मीटिंग्स, आरोप प्रत्यारोप, चिखलफेक, गुन्हे दाखल, हाणामारी, सगळं चित्र श्रीरामपूरकरांनी अनुभवले. काही उमेदवारांना अनपेक्षित पाठिंबा मिळाल्याचंही स्पष्ट दिसलं. मात्र आज दुपारी नागपूर खंडपीठाने निकाल 21 डिसेंबरपर्यंत पुढे ढकलल्याने उमेदवारांमध्ये निराशेची लाट पसरली. आता पुढील 19 दिवस चहाच्या कट्ट्यावर, मधुचंद्राच्या दुकानात बसून लोक गणित मांडणार. कोण पुढे, कोणत्या वॉर्डात क्रॉस वोटिंग, कुणी कोणाला मदत केली, कुणी कोणासाठी उभा राहिला, कोण नगराध्यक्ष होणार. अनेकांनी तर पैजही लावल्याची चर्चा. निवडणूक निकाल लांबल्याने काही उमेदवारांमध्ये आता मतपेट्यांना राखण बसावी लागणार का, अशी कुजबूज सुरू झाली आहे. शेवटी जनतेने कोणाला त्यांचा आशीर्वाद दिला आणि कोणाला नाकारलं हे सर्व 21 डिसेंबर रोजी स्पष्ट होणार आहे. ब्युरो रिपोर्ट, AAVAJ JANATECHA NEWS.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.